आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. 5 महिन्यांपूर्वी गोडोलीतील एका तरुणाचा खून करून पसार झालेल्या आरोपीला बिहारमधून पोलिसांनी अटक केली. ही कारवाई सातारा शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरणाच्या पथकाने केली आहे. चौकशी करत असताना आरोपी सातारी भाषा बोलला, त्यामुळे क्षणात त्याच्यावर संशय आल्याने तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. नरेंद्र उर्फ छोटू रामदीन चौधरी पटेल असे पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की बालाजी सोमनाथ रेड्डी, वय 27, राहणार करंजे म्हसवे रोड, सातारा याचा गोडोली येथे 30 ऑक्टोबर 2023 रोजी रात्री अज्ञाताने खून केला होता. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सातारा शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरणचे पथक या खून प्रकरणाचा तपास करत असताना हा खून एका परप्रांतीय तरुणाने केला असून तो सातारा शहरामध्ये 8 वर्षांपासून राहत होता अशी माहिती मिळाली. परंतु खून करून तो उत्तर प्रदेश येथे गेला असल्याचे समोर आलं. गेल्या 5 महिन्यांपासून पोलिसांचे पथक त्याची साताऱ्यातून नेहमी माहिती काढत होते. बिहार येथील गया या गावात संशयित नरेंद्र चौधरी हा आला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश माने, पोलीस उपनिरीक्षक सुधीर मोरे, हवालदार सुजित भोसले, निलेश जाधव, पंकज मोहिते, विक्रम माने यांचे पथक बिहारला गेले. या पथकाने सलग 2 दिवस गया शहरामध्ये शोध घेऊन आरोपीला पकडले. पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय अधिकारी राजीव नवले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के, पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.